तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव Superstar Vlog. तर आज डिसेंबर महिना चालू झालेला आहे. तर डिसेंबर महिना चालू होताच बाबांकडे भेटण्याच्या साई वाऱ्या चालू होतात. तसंच एक साईवारी म्हणजे ओम साई मित्र मंडळ यांची मालवणी आठ नंबर ते श्री क्षेत्र शिर्डीपर्यंत पालखीसह पदयात्रा निघत आहे. तर आज आपण त्या पालखीला भेट देऊ जाऊ आणि पालखीचे पूर्ण स्वरूप आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पालखीच्या इथे. ओम साईराम. तर आपण पालखीवर पोहोचलो.
जय साई.
आपला सत्याभाऊ, साईराम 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 हनुमंता भाई.
जय साई जय साई ओम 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 साई.
जय साई जय साई जय साई जय साई जय साई.
हा, श्री सद्गुरू साईनाथ महाराजची पालखी श्री दत्त मंदिरात थांबली.
आवाज दे, जाऊन दे आता पालखी जाऊन दे आतमध्ये.
नंद सद्गुरू साईनाथ महाराज अनंत.
की जय. पीछे खड्डा.
पीरों के पीर बादशाह पीर.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री
माता महाराजची पालखी आतमध्ये गेली. आपले भाऊ लोक, साईराम. आपले भाऊ लोक पण चालले.
साईराम.
भाऊ लोक चालले. गौरव भाई पण चाललाय. साईराम साईराम साईराम. हात हात तोडून आलेला आहे. जय साई साईराम. ओम साईराम. कॅमेरा दिला नाही भाऊ, बुवा फिरताय बघा. हा बघा, हो बुवा साईराम. काय आहे कॅमेरा विमरा देऊन काय आहे? हा, हे तुमच्या अमानत सांभाळा तुम्ही. हा, आणि बुवा बुवा साईराम, जय साईराम साईराम. हे सगळे भाऊ लोक. हा बघा बॉम्ब.
काय आजचा पहिला दिवस.
काय काय पळतो कशाला? श्री साईनाथ महाराजची पालखी आपली श्री साईबाबा द्वारकामाई मंदिरात थांबले. आपला द्वारकामाई मंदिर.
आपल्या हनुमान भाई सारखे सारखे बोलता ब्लॉग. हनुमान भाई क्या बोल रहे थे? व्लॉग घेऊ बोला, काहीतरी बोला. ते घेतलं ना ब्लॉग. हे आपले जप्पे भाई, जय साईनाथ. यश पण आला, यश आपल्या बोरे बुवा, जय साईनाथ.
साईराम साईराम साईराम
आपल्या भावाच्या पण आहे. साईराम साईराम
साईराम
साईराम. मग काय भजनाला येणार आहे का नाही? हा भजन आहे ना, भजन करू
या मग भजन करा भाई, बिग फॅन आहे तुमचे आपण.
हा चला. ओम साई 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 ओम साई. पालखी आपली होल्डवर पोहोचली आहे. हे आपला आजचा होल्ड आहे. पोरं सगळी थांबलेत, पोरं सगळी आपले बसलेत.
साईनाथ महाराज की साई बाबा की.
जय. सोहळा साईचा या डोळ्याने पाहूया, नाचूया गाऊया, साई बाईला पूजूया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया. पालखी सजवूया, तुया गाऊया, साई साईला पूजूया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया. आला हो आला साई बाबा आला, आला हो आला साई बाबा आला, आला हो आला साई बाबा आला. असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला. डोंगी असेल हा फकीर, डोंगी असेल हा फकीर. पाय धरल्या झाले अधीर, पाय धरल्या झाले अधीर. तेव्हा झाले असे लोक वेडे पिसे, झाले असे लोक वेळे तिथे, त्याने बाळाचा विश्वास केला. असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला, असा जगी कोणी संत नाही झाला,
असा कधी कोणी संत नाही झाला.
शिर्डीला साईंच्या दर्शनाला जाऊ चला, शिर्डीला साईंच्या दर्शनाला दर्शनाला आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, जवळ आला रामनवमीचा. जाऊ चला शिर्डीला साईंच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईंच्या त्या दर्शनाला दर्शनाला ओ आला आला रामनवमीचा सण आला, ओ आला आला रामनवमीचा सण आला, ओ आला आला रामनवमीचा सण आला. रामनवमीचा सण आला, ओ आला आला रामनवमीचा सण आला.
बोलवलं मला पालखी घेऊन
बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून, बोलवलं मला पालखी घेऊन
साईने मुंबईवरून.
निरोप मला आला माझ्या साईंचा शिर्डीवरून, निरोप मला आला माझ्या साईंचा शिर्डीवरून, बोलवलं मला पालखी घेऊन
साईने मुंबईवरून.
पालखी घेऊन मुंबईवरून. आम्ही.
तर ओम साईराम मंडळी, अशा प्रकारे आपल्या मालवणी आठ नंबरपासून ओम साई मित्र मंडळाची पालखी पहिल्या होल्डवर पोहोचले पहिल्या दिवशीच्या आणि आपण पालखीचे दर्शन घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच अजून एक साई पालखीमध्ये. ओम साईराम.